नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संक्रांती स्पेशल उखाणे पाहणार आहोत.
मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. टिंबटिंबराव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड.
लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा. टिंबटिंबरावांचा स्वभाव आहे फार लाजरा. गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ. टिंबटिंबरावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. टिंबटिंबराव हवेत मला सात जन्मासाठी संग. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. टिंबटिंबरावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. टिंबटिंबरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. टिंबटिंबरावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास. टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीला खास. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. टिंबटिंबरावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. टिंबटिंबरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची. टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण. टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. सासू हाये प्रेमळ नणंद हाये हौशी. सासू हाये प्रेमळ नणंद हाये हौशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मंगलकार्याची खूण म्हणजे दाराला तोरण. मंगलकार्याची खूण म्हणजे दाराला तोरण. टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज खास.
संसाररूपी सागरात पती असावे हौशी. संसाररूपी सागरात पती असावे हौशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ. टिंबटिंबरावांचे नाव घेते आणि वाटते ते गूळ. कपाळाचा कुंकू जसा चांदण्याचा ठसा. कपाळाचा कुंकू जसा चांदण्याचा ठसा. टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बसा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. टिंबटिंबरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो टिंबटिंबरावांची आणि माझी जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. टिंबटिंबराव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. मकर संक्रांतीला असतो हलव्याचा दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याचा दागिन्यांचा मान. टिंबटिंबरावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.